आपल्या परिसरातील ताजी अपडेट बघायची आहे ना? तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. इगतपुरीमधील एका नामांकित रिसॉर्टवरती सीबीआयनं मोठी कारवाई केली आहे. यामध्ये अवैध कॉल सेंटर रॅकेटचा पर्दाफाश करण्यात आला. या कारवाईमध्ये 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. तर 44 लॅपटॉप, 71 मोबाईल फोन, डिजिटल पुरावे तसेच 1 कोटी 20 लाख रुपये रोकड, 500 ग्रॅम सोने आणि 7 लक्झरी कार जप्त करण्यात आल्या आहेत. या कॉल सेंटरच्या मार्फत अमेरिका, कॅनडा आणि अन्य परदेशी नागरिकांची ॲमेझॉन सपोर्ट सर्व्हिसच्या नावाखाली गिफ्ट कार्ड आणि क्रिप्टोकरन्सीद्वारे फसवणूक केली जात होती. 5000 USDT आणि 2000 कॅनेडियन डॉलर गिफ्ट वाउचर हा व्यवहार उघडकीस आला आहे. कारवाई दरम्यान 60पेक्षा अधिक ऑपरेटर या ठिकाणी काम करत होते, तर 62 कर्मचारी फसवणुकीच्या वेळी लाईव्ह पकडले गेलेत. दरम्यान आमचे प्रतिनिधी यांनी थेट घटनास्थळावरनं हा तपशील पाठवला आहे. किरण आहेर, सी 24 तास, नाशिक.